आता बघा मला आशीर्वाद द्यायला लागल्या. बाई तुझा आशीर्वाद राहू दे असाच. आता बघा मला आशीर्वाद द्यायला लागल्या. बाई तुझा आशीर्वाद राहू दे असाच. नमस्कार माता बंधूंनी भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडेचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आमच्या नांदणी गावची, कोल्हापूर जिल्ह्याची आन बान आणि शान ही माधुरी हत्ती आणि या हत्तीच्या विषयाबद्दल आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही आमच्या नांदणी गावची हत्ती माधुरी हत्ती आहे. आणि बघा आता या हत्तीला खायला देण्यासाठी गावातनं माणसं आल्यात आणि त्या हत्तीला केळ द्यायला लागल्यात. आणि ही हत्ती हिनं लहान मुलापासनं मोठ्या माणसापर्यंत जीव लावलाय, प्रेम लावलंय, माया लावल्या, लळा लावलाय. पण काही दिवसापूर्वी एक बातमी आहे कानावर आली आहे, बघा कशी हा आशीर्वाद देत्या सगळ्यासनी. आणि खरोखर हिचा ह्या हत्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळतोय मित्रांनो. तर बघा कशी देत्या, किती शानी आहे बघा ही हत्ती. तर एक बातमी कानावर आली की ह्या हत्तीला त्या मुकेश अंबानीच्या पोरग्यानं कुठं वंतारा नावाचं जंगल उभा केलं आहे आणि त्या जंगलात ह्या गुजरातला गुजरातला न्यावं म्हणून
हमारा मंदिर का कहीं कुछ हाथ डाल रहे हैं, तो पूजा को तकलीफ होता था। अब वो करे तो हाथी बस सकता है, आइंदा पूजा हाथी नहीं मिलता है।
सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं ह्या हत्तीला नेण्यासाठी परवानगी दिली आहे. तर सुप्रीम कोर्टाला आणि हायकोर्टाला माझ्या वतीनं आणि आमच्या नांदणी गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही कळकळीची विनंती आहे की ह्यो हत्ती ह्यो
पब्लिक होगा तो क्या होता, अरे मंदिर का लोग हाथी गलाटा कर रहे कर बोल के, अरे हाथी आराम है, हम लेके जाए ट्रीटमेंट कर लेके
गुजरातला नेणार म्हटल्यानंतर नांदणी गावातल्या सर्व बारक्यापासून मोठ्यापर्यंत आणि सगळ्यांच्या मनात लई दुःख झाले.
पहले भी महाराज तभी एक साल हाथी नहीं लेके गए।
प्रत्येकजण ह्या माधुरी हत्तीचं स्टेटस ठेवा लागला आहे की ह्यो हत्ती या आमच्या नांदणी गावातून जाऊ नये म्हणून प्रत्येकाला दुःख झालं आहे. तर मित्रांनो, मला सुप्रीम कोर्टाला सुद्धा हे सांगायचं आहे की आमच्या हिंदू धर्मात प्रत्येक प्राण्याला देवाचं स्थान दिलं गेलं आहे.
हिंदू में सवाल करेगा हाँ साहब, हाथी बीमार लेके जाना सवाल करेगा,
तसंच ह्यो हत्तीसुद्धा
खामोश हो गए वो।
आमच्या मनात बघा एक देवाचं स्थान दिलंय. मी बोलताना बघा कसा त्यो ही हत्ती मान हलवायला लागल्या. तिला सुद्धा हे कळायला लागलंय की बाबा मला इथून जायचं नाही. ती सुद्धा नाराज झाली आहे. तिच्यासुद्धा डोळ्यात ते दुःख दिसायला लागलंय की आता इथं आपण जायचं आहे. तर मी कोर्टाला सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न करतो की समजा तुम्ही जरी ह्यो हत्ती इथनं नेला तर त्या जंगलात ह्यो हत्ती राहणार नाही. ही हत्ती राहणारच नाही. कारण का, ही हत्ती लहानपणापासनं माणसात राहिल्या, तिला माणसांचा लळा लागला आहे. माणसाच्या अंग लहान पोरं त्यांनी सगळी त्या हत्तीच्या अंगा खांद्यावर खेळल्यात, मोठी झाल्यात. कित्येक लोक ह्या हत्तीचा आशीर्वाद आशीर्वाद घ्यायसाठी इथं येतात. आणि समजा जरी तर तिने काय म्हणतात की ह्यो हत्ती का नेणार आहे, तर या हत्तीचं चांगलंच ते त्या कांतारात संगोपन केलं जाईल, सेवा केली जाईल. तर मी हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही तिथं जितकी चांगली सेवा करणार नाही तेवढी जबरदस्त सेवा आमच्या ह्या ना हत्तीचं माहूत आहेत बघा हे, ह्यांचा ह्या माहुतांचा सुद्धा चेहरा पडला आहे. हे माहूतसुद्धा नाराज झाल्यात, कारण लहान बाळासारखं ह्या माहुतांनी सुद्धा त्या हत्तीची जोपासना केल्या. त्या हत्तीला काय खायला लागतंय काय नाही, तिला काय आजार झाला आहे, हे सगळं हे माहूत बघतात. आणि हे माहूतसुद्धा लहानपणापासून हत्तीच्या ह्याच्यात म्हणजे तिने मोठं झाल्या, त्यामुळे त्यांना हत्तीला काय लागतंय काय नाही हे बघा ह्या माहुतांना सुद्धा त्या मुक्या जनावराचा अनुभव आहे, त्याचा जीवसुद्धा आहे. लहान मुलासारखं ह्या माहूतसुद्धा ह्या हत्तीची सेवा करतात मित्रांनो. तर सुप्रीम कोर्टाला सुद्धा ही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही माणसांची मनं दुखवून आणि या हत्तीचं सुद्धा मन दुखवून तुम्ही नेऊ नका. ह्या हत्तीला, ह्या माधुरी हत्तीला इथंच राहू द्या, ही मी कळकळीची विनंती करतो. आणि सुप्रीम कोर्टानं जरी ऐकलं नाही तर आमच्या गावातील लोकंसुद्धा विरोध नक्कीच होणार आहे. तर हे बघा, हे हत्तीचं माहूत आहेत आणि माहूत सांगितल्यानंतर हत्ती लगेच ऐकतोय. तर माहूतजी, तुम्हाला काय वाटायला, कसं वाटायला, मन कसं झालंय तुमचं एकदम? आपकी हालत कैसी हो गई है?
ये मन से बहुत बहुत नाराज हो गए हमारे को तो हाथी की के तो हम ये धंधे में चालीस पचास साल धंधा कर रहे हैं, हमें उसको रात दिन उसका सुख दुख देखते हैं और बीमार पड़ने में हमें कितना परेशानी होती है, रात दिन नींद नहीं करे उसका हालात में.
हाँ, मतलब छोटे बच्चे की तरह आपने इसको पाला पोसा है.
माँ माँ के जैसा है, बच्चा नहीं, माँ माँ हमारी माँ है, हमारा बहुत बड़ी माँ है.
माँ के. तर बघा मित्रांनो, माहूत काय माझं ऐकताना सुद्धा ऐकताना सुद्धा बघा माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलंय.
हमारी माँ से भी ज़्यादा मया करते हैं उसे, उसके रात दिन उसकी सेवा करते हैं उसका।
आईसारखं सेवा करते म्हणते त्यांनी, म्हणजे या मुक्या जनावराला या माहुताने आई मानले. आई माझ्या तर डोळ्यात पाणी यायला लागले. माहूत सुद्धा दुःखी झाल्यात, कारण आता त्यांची आई
है दो दिन से खाना नहीं खा रहे, उसका देखते क्या हालात हमारे देखते हैं।
बघा ते दोन तीन दिवस झाले त्यांनी जेवलं नाही, ते हत्ती जाणार आहे म्हणून.
है
तर आई आईची सेवा क- केल्यासारखं सेवा करतात त्यांनी ह्या हत्तीचं.
माँ से बहुत मया करते हैं, माँ किसी भी ज़्यादा बहुत मया करते हैं।
आईची सुद्धा कोण सेवा करणार नाही इतकी सेवा, म्हणजे तिने ह्या हत्तीला आई मानलंय. ही त्यांची आई आहे. ही माधुरी हत्ती नाही तर ही मुक्या जनावर, ही माणसांची ही आई आहे.
माँ है
आई बघा त्या हत
हमारा पूरा जीना उसका सिर से घर चलता है ना हमारा.
आईची बघा त्या हत्तीच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलंय. तिला सुद्धा समजायला लागलंय की तिला सुद्धा इथनं ह्या तिच्या मुलांना सोडून जायचं नाही. बघा किती म्हणजे इतकं मन दुःख व्हायला लागलंय की काय विचारू नका. तर परत एकदा मी आणि तसंच मी हे सांगतो, आमच्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार असतील, तसेच देशाचे पंतप्रधान जे असतील नरेंद्र माननीय नरेंद्र मोदीजी, तर त्यांनीसुद्धा या विषयामध्ये लक्ष घालावं आणि ह्यो हत्ती इथंच राहू दे ह्याच्यासाठी प्रयत्न करावं, अशी माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. बघूया आता पुढं काय होतंय. जाऊ तर देणारच नाही आम्ही. ह्या हत्तीला इथून हलवू नये ह्यासाठी सगळ्यांचा विरोध तर नक्कीच होणार आहे. तर माणसांच्या आणि ह्या मुक्या जनावराचं नातं तोडू नका. बघा किती देखणी हत्ती आहे. जसं या हत्तीचं नाव माधुरी आहे तसंच यात माधुर्यसुद्धा आहे. लई शानी आमची हत्ती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या हत्तीचा मला तर लई मोठा आशीर्वाद आहे, खरोखर तिचा लई मोठा आशीर्वाद आहे. तर परत एकदा सुप्रीम कोर्टाला मी विनंती करतो की तुम्ही या हत्तीला नेऊ नका, राहू द्या तिला आमच्यासोबत आणि आम्हाला ह्या हत्तीसोबत.